नमस्कार मंडळी, शुभप्रभात, गुड मॉर्निंग. माझ्या त्र्यंबकेश्वर, नाशिक आणि इंदोरच्या या प्रवासातील दुसऱ्या भागामध्ये तुमचं स्वागत आहे. सकाळी आम्ही उठलो. आता सकाळी पाच वाजता, चार वाजता निघायचं होतं, पण आम्हाला सकाळचे साडेसात वाजले. आमच्या मॅडमची तब्येत थोडी नरम गरम आहे. तर मित्रांनो, आता आम्ही त्र्यंबकेश्वरकडे निघालो. त्र्यंबकेश्वरकडे त्र्यंबकेश्वरमध्ये पोहोचल्यानंतर एकदा पुन्हा आपण भेटूया. चला तर मग आपण त्र्यंबकेश्वरकडे. नाशिक सारखा सुपीक भाग मला तरी वाटतं कोणताच नाही आहे. आजूबाजूला ऊस आणि कांदे याचं भरमसाठ पीक आपणास दिसून येईल. अतिशय सुंदर असा भाग आणि या भागामध्ये जास्तीत जास्त अंगूर सुद्धा होतात. हे नाशिकचे अंगूर तर फेमस आहेत, हे तर तुम्हाला माहीतच आहे. शेवटी आम्ही पोचलो त्र्यंबकेश्वर येथे. त्र्यंबकेश्वरला गाडी पार्क करण्यासाठी जागा शोधतो. दर्शनाची ही जनरल बारी आहे. स्पेशल जर दर्शन पाहिजे असेल तर प्रति व्यक्ती दोनशे रुपये द्यावे लागतात. चपलाचे दहा रुपये, पार्किंगचे शंभर रुपये असा इथला खर्च आहे. या संस्थांच्या तुलनेने संत श्री गजानन महाराज यांच्या संस्थानामध्ये सर्व काही निशुल्क आहे, पार्किंगसुद्धा निशुल्क आहे.
मंडळी, माझ्या मागे तुम्ही पाहताय त्र्यंबकेश्वर मंदिर. हे मंदिर नाशिकपासून सुमारे अठ्ठावीस किलोमीटर अंतरावर असून ब्रह्मगिरी नावाच्या पर्वताजवळ आहे, ज्यातून गोदावरी नदी वाहते. हे मंदिर तिसरे पेशवे बालाजी बाजीराव यांनी सतराशे चाळीस ते सोळाशे सत्तर या काळामध्ये जुन्या मंदिराच्या जागेवर बांधले होते. तर त्र्यंबकेश्वर मंदिर हे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असलेले धार्मिक केंद्र आहे. मंदिराच्या चारही बाजूला भक्कम दगडी बा-, परकोट असून मंदिराचे बांधकाम तर अतिशय सुंदर आहे. आपण पाहू शकता. अनेक प्रकारची दुकाने या ठिकाणी आहेत. मंडळी, त्र्यंबकेश्वर झाल्यानंतर आम्ही पोहोचलोय, अ, नाशिकमधील पंचवटी येथे. पंचवटीमध्ये या ठिकाणी या घाटावर, अ, आ, दशक्रियाविधी किंवा अनेक, अ, मृत्यूनंतरचे क्रियाकर्म, रक्ष विसर्जनाचे, अ, कार्य केले जातात.
रक्षा विसर्जन, अस्थि आणि रक्षा.
अति, अतिशय सुंदर असा हा घाट आपण पाहूया. या ठिकाणी अतिप्राचीन असं गंगा गोदावरी मंदिर सुद्धा असून हे मंदिर मुख्य मंदिर आहे. या घाटावरील ची गणेशाची मूर्ती.
श्रीमंत महाराज होळकर सरकार इंदोर यांनी सतराशे सात मध्ये हे मंदिर बांधून पूर्ण केलं. मंडळी, नाशिकमध्ये येऊन पंचवटीमध्ये नाही जेवण केलं तर तुम्ही नाशिक काय पाहिलं? आज मी ते तीस वर्षापूर्वी जे जेवण केलं होतं या ठिकाणी त्याचा अनुभव पुन्हा घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे आणि आपण आज आज जाऊन जेवण करणार आहोत. तर पाहूया. ही जी कढी जी आहे ही फार फेमस कढी आहे. या या सगळ्यापैकी काय खावं आणि काय ठेवावं असं झालेलं आहे. तर मंडळी भेटूया जेवण केल्यानंतर. मंडळी, आम्ही नाशिकचं पूर्ण भ्रमण करून आता सप्तशृंगी गडाकडे निघालेलो आहे. तिथे गडावर पोहोचल्यानंतर परत एकदा भेटूया. परंतु मध्ये मला एक हरपण मौला व्यक्ती भेटली, त्याची मुलाखत मला घ्या वाटून राहिली, म्हणून मी या ठिकाणी थांबलेलो आहे. हीच ती व्यक्ती असून ही व्यक्ती एम पी येथून किती ज्योतिर्लिंग म्हटले मग बारा ज्योतिर्लिंग करून आता वणीला चालले ना, सप्तशृंगी गड वणी येथे जाणार आहे.
बारा ज्योतिर्लिंग चार धाम. हाँ, नहीं, सप्तशृंगी सापुतारा होते हुए सोमनाथ.
सापुतारा होते हुए सोमनाथ जा रहे हैं. इनका अपन थोड़ी सी बातचीत करेंगे इनसे.
खालचं नाही दिसत. नाही आलं ना.
अगदी संध्याकाळ होता होता आम्ही सप्तशृंगी गडावर पोहोचलो आणि रस्त्याने एक जाता जाता एक सुंदर असा पॉईंट दिसला. या पॉईंटवरून सप्तशृंगी गडाचं विहंगम दृश्य इतकं सुंदर दिसते. उद्या सकाळी तर मी दाखवणारच आहे तुम्हाला, पण तरीसुद्धा संध्याकाळचं दृश्य तुम्ही माझ्या मागे पाहू शकता. आता वरती जाऊन गडावर जाऊन आराम करूया. एखादी चांगली हॉटेल प किंवा गाडीमध्येच पाहू शक्यतोवर, पण जर हॉटेल जर चांगली मिळाली तर त्या ठिकाणी मुक्काम करू आणि भेटूया उद्या सकाळी. तोपर्यंत नमस्कार, गुड नाईट.
नमस्कार, शुभप्रभात, गुड मॉर्निंग. आम्ही पोहोचलोय सप्तशृंगी मातेच्या मंदिराकडे. तर माग माझ्या मागे पाहताय तुम्ही सप्तशृंगी निवासिनी गड. पूर्वी पायऱ्यांनी जाण्याची व्यवस्था होती, परंतु आता त्या ठिकाणी रोपवे सुद्धा करण्यात आलेला आहे. तर आम्ही आमच्या पायाच्या त्रासामुळे रोपवेने जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. परत रोपवेने खाली जाऊ आणि नंतर मग पुढच्या प्रवासाला निघू. चला तर मग.